स्वाभिमानी मराठा महासंघाच्या प्रदेश संपर्क प्रमुखपदी लक्ष्मीकांत राजे शिर्के. मराठा हितासाठी कार्यरत असलेल्या आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ इतिहास मंचाच्या महाराष्ट्र राज्य प्रदेश संपर्क प्रमुखपदी पेडगाव किल्ले धर्मवीरगड येथील शंभूपत्नी महाराणी येसुबाईंचे वंशज व इतिहास अभ्यासक श्रीमंत लक्ष्मीकांत गणपतराव राजे शिर्के यांची निवड करण्यात आली आहे. नियुक्तीपत्र संघटनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी त्यांना प्रदान केले. गेल्या 30 वर्षापासून गडदुर्ग संवर्धन, मराठ्यांचा तेजस्वी इतिहास उजेडात आणणे, चुकीच्या इतिहासाला पुराव्याद्वारे खंडन करणे, सामाजिक जागृती उपक्रम राबवणे आदी कार्यात ते सक्रिय आहेत. महाराणी येसुबाईंच्या जयंती व पुण्यतिथीच्या तारखांचा शोध घेऊन राज्यभर उत्सव सुरू करण्याचं ऐतिहासिक कार्य त्यांनी केले. नियुक्तीनंतर राजे शिर्के म्हणाले की शिवशंभूंचा वारसा जोपासत मराठा समाजाचं संघटन वाढवणं, युवकांना प्रबोधन करणं व गडदुर्ग संवर्धनासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत. त्यांच्या निवडीने विविध मान्यवरांनी स्वागत केले.
करू ना आपण महाराणी येसुबाई.
तुम्ही द्या घोषणा आता.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. महाराणी येसुबाई संभाजीराजे भोसले की जय. राजमाता राजाऊ साहेबांचा. कधी मध्ये इथं पण यायचं शूटिंग.
घेतली घेतली.
त्यातले निम्मे उदबत्त्या
राहून द्या, राहून द्या.
इकडं लावला पाहिजे आता निम्म्या लावला.
लावले ना?
ते लावू का आता सर्वांना?
घ्या. हा, लावा ना त्याला. ते गुलाल चांगलं आहे, गुलाल प्लस
हे लावा मला साहेब.
तुमचाच आहे ना राजे हे कॅमेरा?
नाही, ह्यांचं आहे असू दे.